मैत्रिणींनो, घर म्हटलं की आपल्याला चार भिंती दिसतात, चार भिंती डोळ्यासमोर दिसतात, पण खरं घर तेव्हाच घर वाटतं जेव्हा त्यात प्रेम असतं, जिव्हाळा असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मर्यादा असते. आणि या घराचं खरं सौंदर्य कोण वाढवतं माहिती आहे? मुलगी. होय, तीच मुलगी जी आई असते तेव्हा घराचं वात्सल्य असते, बहीण असते तेव्हा घराचा जिव्हाळा असते आणि पत्नी असते तेव्हा घराचं नशीब बदलते. पण हा प्रश्न आहे की मुलगी घरात कशी असावी? मर्यादेत राहणारी की मोकळेपणाने जगणारी? माझं उत्तर आहे दोन्ही. मर्यादेत राहणारी पण तिच्या स्वप्नांना आकाश देणारी, स्वतःचं करिअर घडवणारी आणि तरीही संस्कारांना सुगंध पसरवणारी. आपण बघतोय की मुली प्रत्येक क्षेत्रात पुढे आहेत. शिक्षणात, क्रीडेत, ITमध्ये, अगदी संरक्षण क्षेत्रातही. 2025मध्ये भारतातल्या उच्च शिक्षण संस्थांमध्ये 49% विद्यार्थी मुली आहेत. हे आकडे पाहिले की आपल्याला आनंदच होतो. पण या यशाबरोबरच तिला घरातील जबाबदाऱ्या, आईवडिलांचा विश्वास आणि स्वतःचा आणि समाजातील आपली ओळख याची जाणीव असायला हवी. मर्यादा म्हणजे काय? मर्यादा म्हणजे कैद नाही, ती एक सुरक्षा कवच आहे. उदाहरण देतो. समजा आपण मोबाईलला पासवर्ड ठेवतो, ते आपल्याला त्रास देण्यासाठी नाही तर सुरक्षेसाठी असतं. तसंच मुलीच्या आयुष्यातील काही मर्यादा तिची सुरक्षा आणि सन्मान जपण्यासाठीच असतात. रामायणातील सीता बघा ना, रावणाने सोनेरी हरणाचा मोह दाखवला तेव्हा तीही मनुष्य होती, मोह पडला. पण रावणाच्या अशोक वाटिकेत असतानाही तिने आपली मर्यादा कधीच सोडल्या नाहीत. रावणाने सोन्याचा राजवाडा दिला, पण तिने स्पष्ट सांगितले, मी रामाचीच आहे, इथेच राहणं मला मान्य नाही. हीच खरी मर्यादा. इतिहासात बघा, झाशीची राणी घर सांभाळणारी राणी होती, पण जेव्हा राजावर संकट आले तेव्हा तिने तलवार उचलली. तेव्हा तिने तलवार उचलली. तिचं वाक्य लक्षात ठेवा, मी माझी झाशी देणार नाही. मर्यादा म्हणजे भीती नाही, ती ताकद असतं. आता बघा ना, सरकारने पॉश ॲक्ट, निर्भया ॲक्ट हे आणले. हे समाजातील मुलीचं रक्षण करण्यासाठीच आहे. पण मुलींनी स्वतःच्या सुरक्षिततेसाठी सेल्फ डिफेन्स शिकायला हवं. शाळा कॉलेजमध्ये आत्मरक्षा प्रशिक्षण सुरू झालं आहे. हेही मर्यादेचं उदाहरण आहे. स्वतःला कमजोर न समजता तयारी ठेवणं. एक लहानशी गोष्ट आहे. एकदा एका वडिलांनी आपल्या मुलीला सुंदरसा मोरचे पंख दिले आणि म्हणाले, बाळा, हा पंख जपून ठेव. याची शोभा तेव्हाच राहील जेव्हा तू त्याला स्वच्छ ठेवलंस. तो जमिनीवर पडला, मळला तर त्याचा रंग फिका होईल. मुलगी म्हणाली, बाबा, मी हा पंख कधीच पडू देणार नाही. मर्यादा म्हणजे तो पंख, जपली तर सुंदर आणि सोडली तर निस्तेज. एक शायराने म्हटले, अपनी पहचान खुद बनानी पड़ती है, अपनी पहचान खुद बनानी पड़ती है, औरत हो या मर्द मर्यादा दिखानी पड़ती है, औरत हो या मर्द मर्यादा दिखानी पड़ती है. शेवट एकच सांगते मित्रांनो, मर्यादा ही मुलीला बांधणारी साखळी नाही, तर तिला योग्य दिशा दाखवणारा मार्ग आहे. आज मुलींनी कर्तृत्व दाखवायचं आहे, करिअर करायचं आहे, जरूर करावं, पण त्याच वेळी कुटुंबाचे संस्कार, नातेसंबंध आणि स्वतःचा सन्मान जपावा. मर्यादेतली मुलगी घराचं दुःख वाढवते. मर्यादेतली मुलगी समाजाला प्रेरणा देते आणि मर्यादेतली मुलगी राष्ट्राचं भविष्य घडवते. चला, आपण सगळे मिळून ठरवूया की मुलींच्या आयुष्यात बंधन घालायची नाहीत, पण त्यांना मर्यादा शिकवायची, कारण मर्यादेतच तिचं खरं सौंदर्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाँव जमीन पर रखो, मर्यादा और मेहनत अपनी असली पहचान है. मैत्रिणींनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, जर समुद्राचे पाणी जर किनाऱ्यापर्यंत सीमित असते तर समुद्र कधीही विशाल होऊ शकला नसता. तसंच जर मुलीला तिच्या घरापर्यंत तिची मर्यादा असेल तर तिचे क्षितिज मर्यादित राहतील, पण जर तिला मार्गदर्शनाशिवाय पूर्ण स्वातंत्र्य दिलं जाईल तर तिची दिशा पण हरवू शकते. म्हणून
माझे नाव वेदिका राजूसिंग राठोड, Swami Pendse Guruji Vidhyalay Dhanki. मी इथली विद्यार्थिनी. मैत्रिणींनो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का? जर पक्षाला एक पंख स्वातंत्र्याचा आणि दुसरा पंख मर्यादेचा असेल तरच तो आकाशात उडू शकतो. दोन्हीपैकी एक पंख नसेल तर तो पडतो. तसेच मुलींना स्वातंत्र्य आणि मर्यादा हे दोन्ही असणे गरजेचे आहे.